आजच गावावरून एक मेंबर आलाय आणि आले आले येताना खालनं दूध पण घेऊन आलाय. कारण काय तर सगळ्या मेंबरला आज स्वतःच्या हाताने चहा करून देणार आहे. बघू आता म्हणलाय तर चहा करून देणार आहे, सोबत बटर पण घेऊन आलाय. बघतो आता कसा चहा केलाय, कोण कोण काय करते रूममध्ये दाखवतो या. हा बघा आमच्या रूमचा member, member of the year. दीड महिना झाला गायब होता.
शेख सर, ओ शेख सर,
आरा रा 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 रा, हे काय रे?
नको मला चहा.
उठव उठव, प्रत्येकाला दे, सगळ्यांना उठवून.
हा उठा की. ऋषी, ओ ऋषी दादा,
ऋषी उठा, बघा कोण आले.
ओ ऋषी दादा, अहो उठा,
ए ऋषी उठ, लागा त्याने एवढ्या कष्टाने चहा आणलाय लागा त्यानं.
अरे उठा, धरा दादा,
इकडे पण आहेत बघ, इकडे बसल्यात.
एकच घ्या.
बघ इकडे येऊन बघ कसे झोपले तिथं. हे बघ, बघा बघा मेंबर ह्यांना म्हणायचं दुपारी.
ए यार, पाहुणं कवा आलं? अरे कर की.
हो का, हे एक आलाय तलाठी, सोलापूर तलाठी चक्क आले दादा रूमला भेट देण्यासाठी.
बाय सर.
रूमचे मेंबरच आहेत ही पण. हे बघा चहा, असं जरा चहा असल्यावर कसं.
बटर नाही आणलं.
हा हे बघा
बटर मी आणलाय.
पाणी बटर नाही आणलं.
ए अरे
बटर आणलंय, सगळं आणलंय.
ऋषी,
पाहुणं
पाहुणं कवा आलं ते?
ए ऋषी,
कवा आलाय पाहुणं?
काय आता तुमच्यासाठी म्हणलं.
अं, तलाठी साहेब बोला काय तर दोन शब्द, कसं वाटतंय काय येऊन, बऱ्याच दिवसात ना आलाय.
असं करायचं सगळे. काय नाही, खास नितीन सरांचा हातचा चहा पिण्यासाठी आले.
हो गिरीबाई, गिरीबाई काय ना, गिरीबाई,
सातारा यावं तर नितीन सरांच्या हातचा चहा पिऊनच जावं.
चहा बटर घ्यावा काही आता बघा कसे चहा बटर सगळं ह्यांना
पाणी घे. एकेकाळी
दादा उठ.
हो गिरीबाई,
एकेकाळी कॉन्ट्री चहाची कॉन्ट्री द्यायला पैसे नव्हते.
पैसे नसायचं एकेकाळी चहाचं पैसे द्यायला आमच्याकडे नसायचं.
लय गाढ झोपले.
आज बघा ह्यो तलाठी होऊन बसलाय आणि सगळं घेऊन आलाय. हो का ह्यो.
बिल्डर तुम्हाला पण घ्या.
हम्म ठेवा मला इथं खाली. चला आता खातो चहा बटर काहीतरी. एम पी सीच्या पोरांना काय असते दुसरं नाश्ता. हो का इकडे कोणी खाऊ अगर नाही खाऊ, पण मी मा- पहिल्यांदा खाणार. <laughs> हो का झालं. सागर सर
मस्त चहा बनवलाय.
बसा. पप्पू शेठ बऱ्याच दिवसात ना आलाय गावावरनं.
उपवासाचे माहिती.
घ्या हो का
चहा लय झालाय.
सर, बसा सर, बसा
ए बटर खा
आपण की
सर या.
ए बटर खा ऋषी.
बाटली कुठे गेली हो इथली मगाशी?
आता काय करतो ही जरा खातो आणि खाल्ल्यानंतर सांगतो कुठं जाणार आहे मी बाहेर. बाय.
बटर खा.